नमस्कार मंडळी, मी मीना स्वारंग माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील झाराप नगरी. झाराप येथील श्रीदेवी भावई मातेला सुरुवातीला आपण वंदन करूया आणि त्याच्यानंतरच बाजूलाच असणारी शाळा झाराप केंद्र शाळा नंबर एक या शाळेकडे आपण आहोत. आणि आज या ठिकाणी विशेष बाल दशावतार नाट्यमंडळ केंद्र शाळा झाराप यांचाच या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू होतोय. आपण समोर बघतोय सर्व बाल दशावतार कलाकार आहेत. आपल्या कोकणातील महत्त्वाची कला समजल्या जाणारी म्हणजेच दशावतार कला आणि त्या दशावतार कलेला हे चांगले दिवस बाल कलाकारसुद्धा या ठिकाणी या मातीत तयार होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. झाराप येथील या केंद्रशाळेतील विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया नेमका नाट्यप्रयोग काय आहे, कारण हा जो नाट्यप्रयोग आहे तो ट्रिक्सीयुक्त नाट्यप्रयोग आहे. याच गावातील सर्व जे दशावतार कलाकार आहेत त्यांनी प्रेरणा देत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर होतोय. त्यांच्या जे काही बाल कलाकार आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं काय, कशा रीतीने हे कथानक आहे, कोणकोणत्या भूमिका साकारत आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. सुरुवातीला आपण येतोय या बालकलाकडे. समोर ये. नाव तुझं,
मृण्मय अमोल पाटकर.
शाळेचं नाव,
शाळा केंद्र शाळा झाराप नंबर एक.
आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे नाट्यप्रयोगाचं नाव काय
यक्ष उद्धार.
आणि ह्या नाट्यप्रयोगात तुझी भूमिका काय आहे आणि कसं साकारतोय तू
दुर्वास भूमिका आहे.
आणि कशा रीतीने म्हणजे ते दुर् प्रवेश काय आहे, कोणासोबत किंवा कुठे तुझा तो प्रवेश आहे, काय सांगशील तुझ्या माहितीनुसार?
माझ्या प्रवेश की असा आहे, गंधर्व रंभेला हा हात लावतो, त्यामुळे दुर्वास चिडतो.
क्रोधायमान होतात दुर्वास मुनी, क्रोधायमान होतात असा असा ओके.
हां.
साधारणतः दशावतार ही जी कला आहे, आपले दशावतार कलाकार आहेत त्यातील नाटकं वगैरे तू बघतोस, कोणते कलाकार तुला आवडतात?
हो. मला ऋषी आवडतो कलाकार.
ऋषी ऋषी भूमिका त्यातील कोणकोणत्या अशा म्हणजे दशावतार कलाकार आहेत? लोकराजा सुधीर कलिंगण आहेत, त्याच्यानंतर दादा राणे कोनसकर आहेत, असे कोणते कलाकार किंवा नारद आहेत, कोणते कलाकार तुला आवडतात?
मला सुधीर काका.
सुधीर काका. तुझं नाव काय म्हणालास?
सुधीर हळदणकर काका.
हां ते, आणि तुझं नाव काय?
मृण्मय अमोल पाटकर.
पाटकर, याच गावचा.
हो.
ओके. आणि ही आजची जी भूमिका आहे नाटक ट्रिक्सीयुक्त आहे ना, पहिल्यांदाच नाटक करतोय की ह्याच्या अगोदर?
हो, ट्रिक्सीयुक्त पहिल्यांदाच.
पहिल्यांदा. कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय. पुढे भविष्यात दशावतार कला कंपनी वगैरे ठरण्याची इच्छा वगैरे आहे काय?
हो.
निश्चितच. तुला माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. त्याच्यानंतर आपल्यासोबत एक कलाकार येतोय, त्याची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
नेहा गणेश माणगावकर.
नाव काय?
नेहा गणेश माणगाव.
हां, म्हणजे एक बालिका आहे आणि तिनं या ठिकाणी राजपार्टाची भूमिका केली आहे. नेमका काय आहे हे पात्र आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ह्या नाटकात तुझी भूमिका कोणती आहे?
वरुण देव.
वरुण देव. कसा प्रवेश आहे तो?
मी मगरीवरून येणार.
हां, आणि काय म्हणजे कशा रीतीने ते साकारते, म्हणजे किती प्रवेश आहेत तुझे?
एकच आहे प्रवेश.
एकच प्रवेश. हे जे दशावतार कला जी आहे, हे नाटकं वगैरे बघतेस तू?
हो.
कोणते कलाकार आवडतात तुला?
सुधीर अंदरकर.
सुधीर काका, त्यांची सगळी नाटकं बघ.
हो.
ओके ओके, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. त्याच्यानंतर आपल्यासोबत या ठिकाणी एक बालिका आहे. ये इकडे इकडे इकडे. तिचं आपण नाव विचारून घेऊया. नाव तुझं?
दुर्वा.
दुर्वा. पूर्ण नाव?
दुर्वा बाळकृष्ण मांजरेकर.
दुर्वा मांजरेकर आपल्यासोबत आहे. आजचं जे नाटक आहे यक्ष उद्धार, त्याच्यात तुझी भूमिका काय आहे? कोणती भूमिका करतेस तू?
सिद्धी.
सिद्धी. हां, सिद्धीची भूमिका करते. कितवीला आहेस तू?
तिसरी.
आणि दशावतार नाटकं वगैरे तुला आवडतात?
हो.
कोणते कलाकार तुला आवडतात?
रिद्धी सिद्धी.
ती आवड. ओके, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. कितवीला म्हटलं तू?
तिसरी.
तिसरीला. ओके, तुला सुद्धा शुभेच्छा. त्याच्यानंतर एक दुसरी बालिका आहे, तिची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
शांभवी अमोल कुडाळकर.
कितवीला आहेस?
तिसरी.
आणि आजची जी भूमिका आहे या नाटकात कोणती भूमिका करतेस तू? रिद्धी.
रिद्धी.
ओके ओके. आणि नाटकात काम करताना तुला कसं वाटते?
मस्त.
मस्त वाटते. भविष्यात नाटक करणार तू?
हो.
ओके, तुला शुभेच्छा. तिकडे बघ कॅमेरा. शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
त्याच्या तू इकडे झालं, तू झालं ये. त्याच्यानंतर आपल्यासोबत एक कलाकार येते, आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
पल्लवी वासुदेव मालवणकर.
पल्लवी
वासुदेव मालवणकर.
मालवणकर आपल्यासोबत आहे. आणि आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे, ही सुद्धा एक बालिका दशावतार आहे, नाट्यप्रयोगामध्ये भूमिका करते. कोणती भूमिका आहे?
इंद्र.
इंद्रभूमिका. कशा रीतीने ती साकारते तू?
मला इंद्र इंद्राचं दशावतार करायला खूप आवडतं. त्या नाटकात असं आहे की जेव्हा नृत्य चालू असतं तेव्हा गंधर्व रंभेला हाक लाव हा हात लावतो तेव्हा ऋषीमुनी भडकतात आणि तेव्हा मी बोलणार आहे.
हां, तसा तो प्रवेश आहे. ओके, धन्यवाद. तुला दशावतार क्षेत्रातील कोणकोणते कलाकार आवडतात?
नारद, इंद्र आणि बाकीचे सगळे.
बाकी सगळे आवडतात. तुला माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके. त्याच्यानंतर तू झालं ना? झालेलं, इकडे या. त्याच्यानंतर आपल्यासोबत ही राणीची भूमिका करणारे आपल्यासोबत आहेत. नाव तुझं ओळख करून घेऊया. ओळख करून घ्या. नाव तुझं?
प्रियानंद मानगावकर.
प्रिया. आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे त्यातील तुझी भूमिका नेमकी कोणती आहे?
सुमती.
कशा रीतीचं ते पात्र आहे? सुमती कशी आहे, काय आहे, कसे प्रवेश आहेत
तीन तीन प्रवेश.
ते? पण ते कसे कसं आहे म्हणजे ते सुमती कशी आहे? रागीट आहे, लोभी आहे की दयाळू आहे?
दयाळू.
दयाळू आहे.
कसं वाटतंय dashavtar नाटकात काम करत असताना?
छान.
छान वाटतं. कोणकोणते कलाकार तुला आवडतात?
सगळं.
सगळे कलाकार आवडतात. ओके, धन्यवाद, तुला खूप खूप शुभेच्छा. त्याच्यानंतर आपल्यासोबत एक बाल दशावतार कलाकार येतोय, त्याची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
मयंक गोविंद गावकर.
मयंक गावकर. कितवीला आहेस?
सहावी.
आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे ट्रिकसीनयुक्त, त्यातील तुझी भूमिका नेमकी काय आहे?
यमधर्म.
कसं पात्र आहे ते, म्हणजे कशा रीतीने प्रवेश त्याचे आहेत,
रागीट आहे आणि
म्हणजे काय घडतं, प्रसंग काय आहे साधारणतः,
प्रसंग काहीच नाही एवढा.
म्हणजे प्रवेश आहे त्याच्याबरोबर कोणाबरोबर वाद होतो किंवा काय?
वाद नाही होत.
वाद नाही होत, म्हणजे फक्त येऊन दरबारामध्ये ते भाषण वगैरे आहे तुझं.
हां.
साधारणतः दशावतार क्षेत्रातील कलाकार कोणकोणते तुला आवडतात?
सर्वच.
सर्वच कलाकार आवडतात. तुला माझा सिंधुदुर्ग यूट्यूब काढून खूप खूप शुभेच्छा.
हां.
त्याच्यानंतर आपल्यासोबत एक बालक आहे, त्याची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
भाग्यशंकर बोबाटे.
बोबाटे. गाव इकडचं.
हो.
आजची भूमिका काय?
गणपती.
गणपतीची भूमिका. कोणकोणते कलाकार तुला आवडतात दशावतार क्षेत्रात?
खूप सगळे.
सगळे. तुला अशी गणपती सोडून इतर कोणती भूमिका करायला आवडेल?
आणि मतलब कुठली पण चालेल.
चालेल. कितवीला आहे म्हटलं?
चौथी.
चौथीला. आणि दशावतार क्षेत्रातील कलाकार कोणकोणते आवडतात तुला?
खूप सगळे आवडतात.
खूप सगळे. तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
त्याच्यानंतर आपल्यासोबत नारद महामुनी या ठिकाणी भूमिका करणारे आपल्यासोबत आहेत. एक बालक कलाकार आहेत, याच शाळेचा विद्यार्थी आहे, त्याची ओळख करून घेतोय. नाव तुझं?
उदय लिंगू परब.
उदय
लिंगू परब.
परब. आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातील नारद कसा आहे, म्हणजे कशा रीतीने ते नाट्य घडवतोय, काय?
आ- आधी मी वरून येणार आणि यक्ष जरा भुक भुकेलेला असणार, तेवढ्यात मी जाणार. नंतर तो माझ्यावर हल्ला करायला येणार. नंतर मी त्याला थांबवणार, सांगणार तुझी राणी वाट पाहत आहे वगैरे ते सांगणार. नंतर
नारद दशावतार क्षेत्रातील नारद कोणाचं मार्गदर्शन घेतोय तो, म्हणजे कुठले दशावतारातील नारद तुला आवडतात?
फारसे करण्याचे.
पार्शेकरमधील दशावतार नारद आवडतात तुला. आज कोणकोणती गाणी म्हणणार आहेस तू नारदाची?
आज पहिलं गजानना श्री गजानना, दुसरं छंद लागो जीवा, तिसरं काटा रुतला आणि चौथं काया आणली येताना.
काटा रुतला अहंकाराचं हे योगेश कोंडुरकर यांनी फेमस केलेलं आहे, होय ना? ते, ते आवडतं तुला?
हो, ते आवडतात.
खूप आवडतं. आणि नारद सोडून अन्य कोणकोणत्या भूमिका करायला तुला आवडतील?
अजून राक्षस राजा.
राक्षस. तू तुला असं कोण शिकवतं घरी किंवा असं दशावतार कला व्हिडिओ वगैरे बघून तू करतोस, काय सांगशील?
पप्पा शिकवतात माझे.
पप्पा पप्पा दशावतार क्षेत्रात काम करतात.
हो.
कोणत्या कंपनीत आहेत?
नाही, कंपनीत नाही, किंवा
कंपनी नाही, स्वतः इतर कोणत्या ह्याच्यात जाऊन, म्हणजे त्यांची कला तुला बघून करावं असं तुला वाटतंय?
तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. इकडे इकडे आपण अ, त्याच्यानंतर आपल्यासोबत अ, गुराखीची भूमिका करणारे आपल्यासोबत बालकलाकार आहेत. नाव त्याचं आपण ओळखून घेतोय. नाव काय तुझं?
माझे नाव अनंत उमेश मांजरेकर.
अ, आजची गुराखीची भूमिका आहे, कसं आहे ते पात्र साधारण?
हो. कॉमेडी आहे.
कॉमेडी आहे. आता कॉमेडीतील दशावतार क्षेत्रातील कॉमेडी करणारे जे कलाकार आहेत त्यातील तुला कलाकार कोणते आवडतात?
कुठचे पण.
सगळे.
हो.
तुमच्या ह्या गावातील कलाकार कोणकोणते आवडतात किंवा कोणाकडून मार्गदर्शन घेण्याचा तुझा प्रयत्न?
सुधीर सुधीर हळदणकर.
सुधीर हळदणकर त्यांचा. आणि आ- कितवीला आहेस?
सातवी.
सातवीला आहे. अ, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. अ, त्याच्यानंतर आ, आपल्यासोबत याच नाट्यप्रयोगातील अ, राजपार्ट भूमिका करणारे आपल्यासोबत आहे. अ, त्याची ओळख करून घेतोय. नाव तुझं?
धनेश शरद मानगावकर.
धनेश मानगावकर. आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे त्यातील तुझी भूमिका काय आहे?
गंधर्व.
गंधर्व आहे. कशा स्वरूपाचं ते पात्र साकारतोय तो?
मला ऋषी ऋषींनी शाप दिला.
शाप दिलेला असतो आणि मग पुढे काय होतं ते?
पुढे पार्वती मातेचा त्रिशूळ माझ्या देहावर होतो तेव्हा माझा उद्धार होतो.
असं आहे. आणि दशावतार क्षेत्रातील तुला क- अ, कोणकोणते असे कलाकार आवडतात अ, जे बघून तू भूमिका खा साकारतोय?
गंधर्व, ब्रह्मराक्षस.
अशा भूमिका करायला आवडते. अ, स- कितवीला आहे म्हटलं?
पा सहावी.
सहावीला. ओके. अ, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. अ, त्याच्यानंतर अ, आपल्यासोबत अ, ही आहे अ, स्त्री अभिनय करा कला करणारी आपल्यासोबत बालिका आहे, तिची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
श्रुती संतोष तेली.
मग कितवीला आहेस?
सहावीला.
सहावीला. आजची जी ह्या नाट्यप्रयोगातील तिची जी भूमिका आहे अ, काय आहे आणि कशा रीतीने ती सादर करते?
माझी नाट्यभूमिका रंभा म्हणून आहे. मला इंद्र दरबारात इंद्र हा नृत्य करायला बोलवतो, तेव्हा गंधर्व माझी पल्लव पडणार असते तेवढ्यात तो मला हात लावतो. दुर्वास त्याला शाप देतो, यक्ष तू मृत्यू लोकात यक्ष होऊन पडशील म्हणून.
अ, हा नाट्यप्रयोग जो आहे त्यात अ, हे जे काही मार्गदर्शन वगैरे आहे किंवा तुला असं दशावतार क्षेत्रातील कोणते कलाकार मार्गदर्शक किंवा गुरु म्हणून तुला सांगायला अ, सांगशील तू?
सुधीर हळदणकर.
सुधीर हळदणकर. अ, आणि अन्य ज्या भूमिका आहेत म्हणजे रंभा ही झाली किंवा अन्य कोणत्या भूमिका करायला तुला आवडतील?
इंद्र, नारद.
इंद्र. ओके. अ, तू अ, कितवीला आहे म्हटलं? सा ओके.
सहावीला.
तुला सुद्धा या माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. अ, त्याच्यानंतर अ, आपल्यासोबत अ, एक बालकलाकार आहे, त्याची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
श्री संन्यास गोडे.
मोठ्याने.
श्री संन्यास गोडे.
गोडे. असा तामासा. अ, कितवीला आहेस?
तिसरीला.
कोणती भूमिका करतोय?
ब्रह्मराक्षस.
ब्रह्मराक्षस. अ, साधारणतः दशावतार क्षेत्रातील कलाकार तुला कोणकोणते आवडतात?
सुधीर हळदणकर.
सुधीर हळदणकर. अ, त्यांची तुला ॲक्टिंग करायला आवडेल?
हो, आवडते.
अ, तुला सुद्धा माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. अ, त्याच्यानंतर आपल्यासोबत अ, एक दशावतार कलाकार आहे, त्याची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
रितेश प्रवीण जोशी.
अ, कितवीला आहेस?
सहावी.
आजची जी भूमिका आहे ती नेमकी काय काय करतोय?
अग्निदेव.
कशा रीतीने ती साकारतोय तू?
म्हणजे मला ती भूमिका करताना खूप फार चांगलं वाटत आहे आणि मला उत्सुकता वाटत आहे.
तू असं दशावतार क्षेत्रातील मार्गदर्शक म्हणून कोणाचं नाव सांगशील? दशावतारातील मार्गदर्शक म्हणून?
पारसेकर दशा.
पारसेकर दशावतार, त्यांची नाटकं तू बघतो. ओके, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. अ, त्याच्यानंतर आपल्यासोबत एक अ, बालकलाकार येतोय, त्याची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं? पुढे.
वेदांत देवेंद्र भाटकर.
अ, कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला. आणि साधारणतः आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे त्यातील भूमिका तुझी नेमकी काय आहे?
यक्ष.
यक्ष. कशा रीतीने ती भूमिका साकारतोय? म्हणजे क कसे प्रवेश कसे आहेत त्याचे?
मारझोड आणि लढाई.
मारझोड, लढाई. अ, दशावतार क्षेत्रातील जे कलाकार आहेत त्यातील अ, कोणाची तुला म्हणजे भूमिका आवडते बघायला वगैरे?
सुधीर हळदणकर.
सुधीर हळदणकर त्यांची आवडते. अ, तुला सुद्धा माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. अ, त्याच्यानंतर आपल्यासोबत एक अ, कलाकार येतोय, त्याची आपण ओळख करून घेतोय. नाव तुझं?
गीतेश मंगेश गावकर.
गीतेश गावकर. अ, कितवीला आहेस?
सहावीला.
आजची भूमिका आहे ती नेमकी काय आहे तुझी?
ऋषीपूर नगराचा राजकर्ता.
राजकर्ता. राजा ह्या भूमिकेत तू साकारतोय. राजा म्हणून तुला मार्गदर्शन कोणाचा मिळालं? म्हणजे कशी भूमिका करावी, काय करावी, कोणाकडून मार्गदर्शन?
बाबांकडून.
अ, बाबांचं नाव?
मंगेश भास्कर गावकर.
अ, कोणत्या कंपनीत काम करताय?
ते मूल निवासी.
अ, दोडामार्ग.
हो.
ह्या भूमिका साकारत असताना जी प्रवेश असतात किंवा लढाई असते ह्याचं मार्गदर्शनसुद्धा बाबांकडून?
हो.
आजच्या भूमिकेबद्दल तू काय सांगशील, म्हणजे कशा रीतीने?
जो राजकर्ता असतो, यक्ष असतो, तो त्याला मारतो, नंतर लास्टमध्ये देवी त्याला मारते.
दशावतार क्षेत्रामध्ये तुला काम करत असताना कसं वाटतं? म्हणजे ह्या याच्यात पदार्पण करतोयस तू, कसं वाटतंय तुला?
खूपच छान वाट वाट
अ, भविष्यात अ, भूमिका करणार?
हो.
ओके, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आहेत. अ, त्याच्यानंतर आपल्यासोबत एक अ, व्हिलन भूमिका साकारणारा आपल्यासोबत एक येतोय, याच शाळेचा माजी विद्यार्थी, बरोबर ना? अ, की नाव तुझं?
पार्थ सुधीर हळदणकर.
अ, म्हणजे दशावतार क्षेत्रातील सुधीर हळदणकर अ, व्हिलन भूमिका करणारे, अ, त्यांचाच हा मुलगा आहे. कितवीला आहेस तू?
आठवीला.
आठवीला. नाही, आजची जी भूमिका आहे ती साधारणतः कशा रीतीने साकारतोय तू?
मी ब्रह्मराक्षसची बहीण आहे आणि
असं म्हणजे त्यांची लढाई करत असतानाची जी प्रसंग वगैरे आहेत, लढाई कोणाकडून शिकलायस तू?
पप्पाकडून,
पप्पांकडून. छोटेपणी जी व्हायरल झालेली लढाई ती तुझी ती ना, होय ना? भाऊ, दुसरा भाऊ.
बाबाची, भाऊ
dashavtar क्षेत्रात आल्यानंतर तुला कसं वाटतंय की बाबा दशावतार कला सा म्हणजे सांभाळत आहेत सध्या? कोणत्या कंपनीत आहे ते?
चेन गोरे.
गोरे कंपनीत आहे. आणि आता तुला सुद्धा अशा भूमिका करायला मिळत आहेत, कसं वाटतंय तुला? म्हणजे दशावतार काय असतं हे प्रत्यक्षात तुला म्हणजे बाबा कसं साकारतं हे तुला बघायला मिळतं, काय सांगशील त्याबद्दल?
खूप मला छान वाटतं आणि असा कला निर्माण होतं आहे असं असं वाटते.
ओके, धन्यवाद. त्याच्यानंतर आपल्यासोबत एक राहिलेली आहे जी विद्यार्थिनी आहे, तिचं नाव आपण करून घेतो. नाव तुझं?
गायत्री नारायण मेस्त्री.
गायत्री नारायण मेस्त्री या शाळेची आदर्श विद्यार्थिनी. कितवीला आहेस?
सातवी.
सातवीला आहे. आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे यक्ष उद्धार, त्यातील तुझी भूमिका नेमकी काय आहे आणि ती कशा रीतीने तू साकारते?
पार्वती. मला आवडते म्हणून.
आवडते. आणि म्हणजे काय आहेत प्रवेश काय आहेत त्याच्यात,
मी आशीर्वाद देणार आहे आणि शेवट म्हणजे असं हे आहे.
म्हणजे त्या राक्षसाचा वध वगैरे?
हां, राक्षसाचा वध वगैरे.
दशावतार क्षेत्रात काम करत असताना तुला अशा कोणाच्या भूमिका आवडतात ज्या तू बघतेस आणि आज तू पार्वतीची भूमिका साकारते?
दाजी काका.
त्याच्या म्हणजे त्यांच्याकडून प्रयत्न करण्याचा म्हणजे शिकण्याचा तुझा प्रयत्न असतो. तुला माझा सिंधुदुर्ग मिनात वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. तर अशा प्रकारे आपण खूप खूप धन्यवाद तुला. अशा प्रकारे आपण ह्या सर्व बालकलाकारांची आपण ओळख करून गेलो आहे. त्याच्यानंतर आपल्यासोबत हे दशावतार कलाकार आहेत, त्यांचीसुद्धा आपण या ठिकाणी ओळख करून घेऊ. कारण हे जे सर्व आपण चित्र बघतोय ह्याला कारणीभूत हे सर्व याच गावातील दशावतार कलाकार आहेत. त्यातील जर आपल्यासोबत आहेत त्यांची ओळख करून घेतो. नाव तुमचं?
गोविंद मसूरकर.
आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे त्यात तुमची जी भूमिका आहे, कारण त्यांना प्रेरणा देणं महत्त्वाचं काम आहे, कशा रीतीने हे मुलांना तुम्ही साकारताय? किती दिवस झाले? पूर्व तयारी कशी होती?
जवळजवळ एक महिना झाला आहे ह्यांना हे शिकवतो आहे, कसं यायचं, कसं टेस्ट डेअरिंग करायचं आणि त्यांच्याकडनं काय त्यांची अपेक्षा, त्यांच्याकडनं जसं होईल तसं करून घ्यायचं. म्हणजे त्यांनी तेवढंच यायला पाहिजे किंवा जशाक तसं दु इतरत्र कलाकार करतात नाही, पण त्यांच्या कुवतीप्रमाणे त्यांनी ते करावं आणि आपली कला सादर करावी जेणेकरून.
आज या ठिकाणी झाराप गावातील प्रत्येक कलाकार मगापासून मी बघतोय, ज्येष्ठ कलाकार बाळा हळदणकरपासून हे सर्व तुम्ही सगळे मित्रमंडळी, मंगेश गावकर तुम्ही, त्याच्यानंतर इतर सुधीर हळदणकर, बाने किंवा इतर सर्व, म्हणजे चुकून आता नावं माझ्याकडे नाहीत, हे सगळे सागर जाधव वगैरे सगळे या ठिकाणी आहेत. हे दशावतार कला सगळे या ठिकाणी उत्साहाने या ठिकाणी मुलांसाठी येत आहेत. दशावतार कलेला ही जी काही लोकाश्रय आपण म्हणतोय तो कशा प्रकारे मिळाला आणि काय वाटतं हे सगळं चित्र बघितल्यानंतर, कारण बालकलाकार
फार छान वाटते असे लहान मुलांचे बघायला आनंद होतो आणि मला म एवढा आनंद होतो की मी हे घडवतो आहे. आजपर्यंत आम्ही बरेच कलाकार घडवले आहेत आणि ह्याच्यापुढे आम्ही घडवत राहू. आणि या.
आणि निश्चित गणपती बाप्पा तुमच्या पाठीशी आहे. तसं आपल्यासोबत याच गावचे दशावतार कलाकार मंगेश गावकर आहेत, दोडामार्ग कंपनीमध्ये काम करत असतात. हे सर्व चित्र आपण बघतोय, काय पूर्वतयारी होती आणि कशा रीतीने तुम्ही ती साकारली आहे, काय सांगाल?
सांगण्याचं म्हणजे तयारी घेताना अवघड होतं प्रत्येकाच्या मनानुसार आणि प्रत्येकाच्या कलेनुसार कोण कोण पात्र सादर ते भरपूर कठीण होत होते. आणि त्यानंतर प्रत्येकाच्या भाषाशैलीवरून, प्रत्येक वागण्यावरून समजतं बुवा हा विलन होऊ शकतो, स्त्रीपात्र होतो, राजपाट करतो, त्यामुळे आम्ही ते घडवण्याचं काम करतो.
साधारणतः ट्रिक्सिन नाट्यप्रयोग आहे. ट्रिक्सिन म्हटल्यानंतर म्हणजे आप आपल्यासारख्या जुन्या कलाकारांना सुद्धा मोठं आव्हान असतं. मग हे बालकलाकार याच ठिकाणी स्टेजवर येणार आहेत, ती तयारी कशा रीतीने तुम्ही घेतली आहे?
ट्रिक्सिन म्हटल्यावर त्यांना आवड निर्माण होते. ट्रिक्सिन म्हणजे काय असतं, मग ते सांगितलं तर मला छान आम्ही पण करू शकतो. आणि मुळात प्रत्येकाच्या बाल दशावतार म्हटल्यावर त्यांना दशावतार हा पारंपरिक दशावतार कलेचा वारसा आहे आपला आणि तळ कोकणात आपला भरपूर चालतो. तो बघून आमच्या मुलांनी ते साकारले आणि त्यांना पण म्हटलं आपण दशावतार काम एक करावं, म्हणून आम्ही त्यांना ते ट्रिक्सिन म्हणजे त्यांना आवडते, आवडीने ते ट्रिक्सिनचं काम करतो.
हे आजचे बालक हे उद्याचं भविष्य आहे आणि दशावतार ही अजरामरच आहे, म्हणजे अनंत युग असेपर्यंत ही दशावतार कलाकार चालणारी आहे. आणि हे सगळं आपण बघतोय, खूप चित्र चांगल्या प्रकारचं आपल्याला पाहायला मिळतं ह्या झाराप नगरीमध्ये आणि सगळे कलाकार मगापासून बघतोय. साधारणतः ह्या ह्याच्यात स सर्व कलाकार आलेले आहेत. सगळ्या कलाकारांचे एकदा नावं होऊ देत, कारण त्यांचा या ठिकाणी हातभार लाभलेला आहे. कोणकोणते कलाकार या ठिकाणी आले आणि सगळं चित्र म्हणजे रंगभूषा वेशभूषा करण्यात
हे रंगभूषा करण्यासाठी कलाकार म्हणजे सुधीर हळदणकर, गोविंद मसूरकर, बाळा हळदणकर, सागर जाधव, गौरव गावकर, प्रताप मेस्त्री, प्रशांत मेस्त्री असे सर्व कलाकार आमच्या गावातले सुदृढ येऊन हे कलाकारांना रंगवण्याचा वेशभूषेचं काम माझ्याबरोबर करतायत.
आणि हे ह्या आजच्या कार्यक्रमासाठी दशावतार नाट्य ठेवण्याचं म्हणजे कसं सुचलं काय?
ही सर्व कल्पना आमचे शाळेचे मुख्याध्यापक म्हणजे आपल्या गाव आपल्या गावात म्हणजे आपल्या गावात म्हटल्यावर म्हटलं तर तळ कोकणात दशावतार साजरा करतात, चांगल्या प्रकारे करतात. मग त्यांना पण वाटलं की आपण शाळेमध्ये येऊन दशावतार साजरे करा मुलांना. मग आमचे संपर्क साधून आम्हाला विचारणा केलं करूया का, तर हो. मग हे सगळं घडले तर मुख्याध्यापक शिरोडकर सरांमुळे घडलं.
आणि सर्व ग्रा गावातील ग्रामस्थ विद्यार्थी यांच्या या ठिकाणी हा आजचा जो अ, केंद्रशाळा झाराप या ठिकाणी जो काही नाट्यप्रयोग बालदशावतार होतोय, ट्रिक्सीनयुक्त नाट्यप्रयोग यक्ष उद्धार, आणि ह्यातील सर्व हे या गावातील सगळे अ, दशावतार कलाकार आणि बालकलाकार यांच्या अ, ह्या प्रेमापोटी आणि यांच्या उत्साहापोटी हा नश दशावतार नाट्यप्रयोग या ठिकाणी होतोय. निश्चितच माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून याचं चित्रीकरण असणार आहे आणि हे सर्व बालकलाकार या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा थो छोटासा माझा मानस होता. खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.